काँग्रेस नेते आमदार सुनील केदार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी केलेल्या वक्तव्याचे पडसाद उमटत आहेत. शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या वतीनं Kolhapur आत तीव्र निदर्शनं करण्यात आली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून महिलांनी संताप व्यक्त केला.
काँग्रेस नेते आमदार सुनील केदार यांनी लाडकी बहीण योजना बंद करण्याबाबत वक्तव्य केल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाकडून होत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना Kolhapur जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज तीव्र निदर्शनं करण्यात आली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि आमदार सुनील केदार यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारत निषेध करण्यात आला. काँग्रेस आणि आमदार सुनील केदार यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी चुकीची वक्तव्य केल्यास आणि गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना शिवसेना स्टाईलनं हिसका दाखवण्याचा इशारा देण्यात आला.